रोज माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुमच्या कमेंट काय असतात की हा नेता चुकीचा आहे, नेता दादा चुकीचा आहे, नेता चुकीचा, नेता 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 नेता, सगळं माझ्यावरती ब्लेम. आणि ती किती जरी मी म्हटलं तरी पण तिचं बोलणं काय तुम्हाला दिसून येत नाही का? तर कॅमेऱ्यासमोर बोलतोय जास्त कोण, बडबड करतोय जास्त कोण, मी. तर तुम्हाला वाटतंय ना तसं, तर ठीक आहे, मीच आहे बडबड्या. तिनं जेवण बनवलं नाही आहे सकाळपासनं, लेकरं तसेच उपाशी तापाशी खेळत्यात, त्यांना खायला काय नाही बनवलं. तिनं काय तरी शिळं पाकं बांधून पळून गेली कामाला. तिला म्हणलं मग मी जायचं नसेल तर जाऊ पण नको, सगळा पसारा दिला तसाच फेकून आणि गेली निघून. मग अं, तिच्या वहिनीला बरं वाटेना, मग त्यासाठी मी फोन केलता की असं असं झालंय, तिला बरं वाटेना म्हण तिकडं जायचं आहे, राहू दे कामाला जाऊ नको, ये गाडीतनं परत. तिला वाटलं खोटंच, गेली निघून कामाला. हां, गेली तर गेली म्हणलं, जाऊ द्या म्हणलं. मग घरी काय खायला बनवलेलं नाही. मी फोन केलं, काय नाही बनवलं, असंच सगळं पसारा फेकून गेली, तुला काय मुद्दाम फिद्दाम करते काय असं बोललो. तर मला म्हणती बनवून काय तुम्हाला खायला द्यायची माझी काय गरज नाही, माझा आणि तुमचा काही संबंध नाही. संबंध नाही ना कुत्रे, तू पण व्हिडिओ बघते, मला माहीतच आहे, हा व्हिडिओ तू पण बघणारच आहे. संबंध नाही तर नसू द्या, मी घरी थांबणारच नाही, मी कुठं पण निघून जाणार आहे. मग परत तू तशीच बस आणि काय आहे ते करत बस. आता सध्या मी घरी नाही, गेलोय मी निघून. तिथंच थांब रे पिल्या, इकडं बस, इकडं नको येऊ, थांब तिथं. मी काय नाही जरी बनवून गेली मी खाईल कुठं पण, मला काय एक माझं एकटं जीवन सदाशिव. पोरांचा विचार मी पण करणार नाही. जशी तू आता मुद्दाम करते ना भांडणं तांडणं, हे काय जे तू नाटकं लावलेत ना, जसं काम बंद झालंय तसं एक दिवस तुझं तोंड बंद होईना तसंच ना आता तू तशीच हँडल कर. मी चाललोय निघून, मी सध्याला घर सोडलंय, मी कुठं आहे ते मी दाखवणार पण नाही. पिले इथं बस, इथं बस, इथं बस. हां, मी कुठं आहे का आहे ते तुला काहीच दाखवणार नाही. आणि मी असंच बाहेर कुठं मला तू बोलली ना माझा काय मी काय नोकर आहे काय तुम्हाला आयतं करून द्यायला, क काय क खायचं आहे ते हातानं करून खायचं, माझा काय अधिकार, तुमचा काय अधिकार नाही, म्हणजे माझा अधिकार नाही आहे तुझ्यावरती, ठीक आहे. तर तुझा पण अधिकार इथून पुढं मला विचारण्याचा नाही की मी कुठं जातोय, काय खातोय पितोय राहतोय, कायच मला विचारायचं नाही. मी मला जिकडं जायचं आहे तिकडं जातोय निघून, आणि मला फोन पण करायचं नाही. आणि फोन करायचं आणि पोर लेकराकडे द्यायचं आणि रडवायचे आणि तसले धंदे पण बंद करून द्यायचे तसले, समजलं काय? तुला वॉर्निंग आहे माझी. परत मला तू फोन करायचं नाही ना काहीच नाही. मी कुठं जगायचं आहे तसा जगेन. माझे कपडे वगैरे एखादं मला मी ते माझेच आहेत, ते एक दोन कपडे घेऊन मी कुठं पण निघून जाणार आहे. आता तू तशीच बस आणि तू तशीच राहा. खाऊ आम्ही दगडं खाऊ, असे दगडं हे फिगडं काही पण खाऊ, माती खाऊ, पण तुला जर सांगितलं तर बोल.
काय ग पिल्ले, जेवले? तिथं ते मामा होते म्हणून मी व्हिडिओ थांबवला. आणि ते बारके पोरं पण हे करत होते ना, मध्ये मध्ये पळून येत होते म्हणून व्हिडिओ थांबवला. तर मला एवढंच म्हणायचं आहे, आता तुमच्या पण घरात वादविवाद होत असेल ताईनो दादांनो, तुम्ही पण रागवत असाल, तुमचं पण भांडणं होतच असणार. तुम्ही तुमच्या नवऱ्यांना असं डायरेक्ट म्हणताय काय की तुम्हाला गिळायला आयतं करून देऊ काय, तुमचा माझा काय संबंध आहे, माझी काय गरज आहे बनवून द्यायची, तुमचं तुम्ही खा काय पण करा, अशा गोष्टी तुम्ही बोलता का? स्वतः फक्त तुमच्यापुरतं बनवून खाता का? तुम्ही लेकरा बाळांना तुमच्या सोडून तुम्ही तुमचंच फक्त बघता का? कोणतीच बाई असं करत नसणार. ते बेवडे आता आमच्या आजूबाजूला कितीतर बेवडे असतात, दारू पिऊन कितीतर कालवा करणारे, मग त्यांना देखील सो त्या ज्या काही लेडीज असतात त्या त्यांना सोडून पण त्या स्वतः जेवत नाही. कारण का, कसं का असं ना, तो नवराच आहे, आज प्यालाय उद्या चांगलं वागतोय, अशा असा विचार करून त्या काही कधी एकटं खात्यात पेत्यात का? नाही. ह्या बाईला काहीच नाही, हिला फक्त आई वडिलाकडलं बघणं आणि स्वतःचं खाणं पिणं आणि स्वतःला काही वस्तू पाहिजेत तेवढ्याच मागणार ती. मग आता मला को त्या व्हिडिओमध्ये कोणतर कमेंट टाकलेलं की बघा ह्या एवढा नवरा म्हणतोय हिला की नको जाऊ नको जाऊ, तरी पण पळाली बघा ही आईबापाच्या इथं काम करायला. कमेंट आली का नाही तशी कोण केली माझ्या पण लक्षात नाही. तर त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, त्यांना बरोबर समजलंय की मी म्हणतोय काय, तू जाऊच नको. तिला मी कुठंतरी कामाला, ती काय बोलते त्या व्हिडिओमध्ये की मला दुसरीकडं कामाला गेल्यानंतर तुम्ही काय नाही बोलणार आणि तिकडं जाण्याचं बंधन आहे असं. मी त्याला काय म्हणतोय, इकडं पण कुठं पण तिला मी कामाबद्दल कधी बोलतच नाही. मी जे खाईल तेच तिला पण खाऊ घालेलच की मी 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 तिला असंच उपाशी मारणार आहे का? नाहीच ना. आता ती पहिलं पण काय मला कमवूनच आणून देत होती का? आता खूप जणांना वाटतंय मी घरी बसतोय, आयतं खातोय आणि हेन तेन. हे बघा, मी उलट मी घरी बसलो आणि काय जरी केलो, सगळ्या गोष्टी ज्या काही गोष्टी लागणार आहेत घरात त्या सगळ्या मीच आणतोय. आणि तिनं सांगावं की तिनं बाजार भरतीय किंवा तिनं काय वस्तू लागतात ती घरात ती आणतीय, मग तिथून पुढं तुम्हाला तो बोलण्याचाही अधिकार आहे की मी आयतं खातो, मी घरात बसून खातो. हे फक्त तिनं बोलावं, फक्त करूनच द्यायचं आहे तिला. तिला पण खायचं आहे, मला पण खाऊ घालायचं आहे, माझ्या लेकरांना खाऊ घालायचं आहे, माझ्या वडिलांना खाऊ घालायचं आहे. घरात आता एकच बाई आहे, त्यात काय म्हणजे तिला कोण मदत करू लागणार आहे? तिचं मत काय असतंय, तिला प्रत्येक कामात मदत करू लागावी. मग काय मी तिला कपडे धुवू लागणार आहे, मी तिला भांडी घासू लागणार आहे.
मी काय काम करू करू लागणार आहे तिला, तुम्ही सांगा. हां, सिटीमध्ये चालतं ते, कारण कसं मोठं घर असतं, घरातल्या घरात आतल्या आत त्या काय पण करू शकतात. आणि तिथं राहत्यात सिटीमध्ये दोन चार जण, आणि तिथं साधा बाजूला कुणी मेलं तरी पण नाही समजत बाजूला मेलंय म्हणून. तसं वातावरण असतंय. त्यात ती कपडे धुतलं काय आणि भांडी घासली काय आणि बायकोचा मार खाल्ला काय, कोण बघणारं नसतं. तसं खेडेगावात नसतो. हां, काय मदत करू शकतोय मी तिला तुम्ही सांगा. तरी पण मी घरातलं वगैरे साफसफाई करू शकतो, कारण का ते आतल्या आत आहे. हं? सरळ सरळ बोलून गेली ना पूजा, तू बिंडोक मला काय म्हणली की काय खायचंय तिकडं खा, दगडं खा, माती खा, काय करायचं ते करा, मी नाही बनवणार, तुमचा अधिकार नाही. तर इथून पुढं तुझाही अधिकार नाही. मी सध्या कुठं आहे ते पण नाही सांगणार, पण मी निघून जाणार आहे, लांब कुठंतरी निघून जाणार आहे. आणि तुला असं तडपू तडपून र रडायची नाही वेळ आणलं ना तर मला सांग. हां, फक्त तसले इमोशनल करायचे नाही फोन करून, लेकरांकडं फोन देऊन, ते तसलं सोडून दे. आता तू बघशील नाही बघशील हा व्हिडिओ मला काय माहीत नाही. तुझ्या मनाचं करून गेलीस तू, तर ते आता माझ्या मनाचं मी करणार. मग मला लोकांनी नाव ठेवू नाही काय करू, असं पण नेता वाईट आहे तर ठीक आहे, मी वाईटच आहे. काय क काय वाईट असं तसं. आता मला सांगा, मी चोरी केलो नाही म्हटलं, तुम्ही मला चोर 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 चोरच म्हणताय, तर ठीक आहे, हां मी चोर, इथून पुढं करणार चोरी, म्हणजे इथून पुढं उलट मी तिला जास्तच त्रास देणार आहे. हां, कारण माझ्या डोक्यात बसले आता ती, तिचे काही शब्द ना शब्द आहेत ना. हां आलो, हां थांबा, आ चला बोलू नंतर, बाय.